नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंडीचे दिवस आहेत, आपण बघू शकतात किती धुकं धुकंसं झाले आहे. जेवढी जेवढी थंडी वाढत आहे तेवढं तेवढंसं छान पण वाढतं, पण थंडीमुळे उष्णता वाढायला पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी उपाय करायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण थंडीपासून बचावासाठी, उष्णता वाढीसाठी आपण मेथीचे लाडू करायला पाहिजे. तर मेथीचे लाडू कसे बनवायचे वगैरे सर्व काही विधी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तसेच आज शची घरी जात आहे तर एकटीच जात आहे, बघा किती एक्सायटेड आहे.
वर गाडी ए बाई पडून जाशील तू इकडे वर गाडीत.
शची आज अकोल्याला गेली आहे आजी आजोबांच्या भेटीसाठी. तर आज दिवसभर ते ती एकटीच तिकडेच थांबणार आहे. तर शचीच्या बाबांनी तिला नेलं आणि तिथं सोडून देणार, कारण ते ऑफिसला जाणार आहे. दिवसभर आज ते आजी आजोबांसोबत चांगला असा टाईम स्पेंड करणार आहे. तर त्यांनासुद्धा आठवण येत राहते ना, आम्ही इकडे दुकानाच्या राहत असल्याकारणानं तिच्यासोबत त्यांचा टाईम स्पेंड होत नाही. तर म्हटलं चला आज तिला पाठवून देऊ. तर आज ती गेलेली आहे आणि तिलासुद्धा काही वेगळं वाटलं नाही की रडलीसुद्धा नाही की मी दूर चालली काही म्हणून गेलेली आहे. आणि छान अशी ती आता टाईम स्पेंड करणार आहे. चला तर आता मी सुद्धा लाडू बनवायला सुरुवात करते. तर मी इथं काजू, बदाम, खारीक, खोबरं जे सर्व ड्रायफ्रूट्स आहे ते सर्व मिक्स करून घेतले. खारीकमधल्या बिया आधीच वेगळ्या करून घेतलेल्या होत्या आणि सर्व असं मिक्स करून आता मी सर्व सर्व मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मी इथं अर्धा किलो मेथीचे लाडू बनवत आहे. त्यासाठी मी अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो खारीक आणि 200 ते 250 ग्रॅम काजू, बदाम, अक्रोड हे बाकीवाले ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि सर्व मिक्स करून आता बारीक करून घेतले. मी कालच अर्धा किलो मेथ्या घेतल्या आणि त्या छान अशा भाजून घेतल्या. तर हे बघा, आपण बघू शकता त्या अर्धा किलो मेथ्या आहे. तर आधीच खूप छान होत्या, म्हणजे त्याला काही निसायची वगैरे गरज पडली नाही, व्यवस्थित होत्या. त्यामध्ये कचरा वगैरे सुद्धा, खडे वगैरे असं काहीच नव्हतं. त्यामुळे त्यांना फक्त पाखडलं आणि सर्व ज्या अर्धा किलो मेथ्या आहे त्या मी छान अशा भाजून घेतल्या. तर त्याला पूर्ण लाल म्हणजे त्यांचा कलर चेंज होईपर्यंत भाजल्या तर त्या छान प्रकारचे तळतळतासुद्धा आणि त्याचा स्मेलसुद्धा असा कडवट कडवट स्मेलसुद्धा त्याला येतो. मेथीचे दाणे हे शरीरासाठी खूपच फायदेशीर असे असतात. यापासून फक्त उष्णताच नाही वाढत, कारण सर्व म्हणतात की मेथीचे दाणे गरम असतात, उष्णता वाढते, तर उष्णताच नाही वाढत तर आपल्या अनेक आजारांवर उपाय म्हणून सुद्धा मेथीचा वापर आपण करू शकतात. मधुमेही आणि हृदयविकारांच्या रुग्णांसाठी तर मेथीचे दाणे एक वरदानच आहेत. एवढेच नाही तर पोटविकार असो, हाडांचे प्रॉब्लेम असो की कोणतेही असे साधारण आजार असो, सर्दी खोकलासहित सर्व आजार आपण मेथी दाण्याने बरे करू शकतो. एक रामबाण उपाय म्हणून सुद्धा मेथी हा आपण वापरण्यात येतो. स्त्रियांच्या केसांचे प्रॉब्लेम, स्किनचे प्रॉब्लेम हे सुद्धा हे मेथी दाण्याने सॉल्व केले जातात. अशा ह्या बहुउपयोगी मेथीचा आपण रोजच्या जेवणामध्ये वापर केला पाहिजे. चला तर आता मी माझे मेथीचे दाणे भाजून घेतलेले आहेत. तर इथं अर्धा किलो मेथी घेतली, तर मी इथं अर्धा किलो गहू घेतलेले आहेत. हे दोघंसुद्धा येतात चक्कीवरून दळून आणले. अर्धा किलो मेथी आणि अर्धा किलो गहू असे दोघं दळून आणलेले आहेत. तर आता हे जे मेथीचं पीठ आहे हे मी आता दुधामध्ये भिजवून घेणार आहे. तर हे दुधामध्ये आपल्याला एकदम जसं आपण पोळीचा उंडा भिजवतो त्याप्रमाणे भिजवायचं नाही आहे. थोडंसं असं हलकं हलकंसं आपल्याला दुधामध्ये त्यामध्ये गाठ न पडता थोडंसं भुगरंसं असं पीठ ते करून घ्यायचं आहे. अर्धा किलो मेथीच्या पिठाला मी इथं 1 ते 1.5 ग्लास म्हणजे 200 ते 250 ml दूधचा वापर केलेला आहे. तर इथं हे आपल्याला जास्त घट्टसर भिजवायचं नाही आहे आणि भिजवून झाल्यानंतर आपल्याला रात्रभर हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला याचे लाडू बनवायचे असतात. तर हे बघा, आपण बघू शकतात कसं छान असं भुगरं भुगरंसं हे पीठ तयार झालेलं आहे. तर चला आता हे पीठ मी दुसऱ्या दिवशी काढलं आणि आता याचे आपण लाडू बनवूयात. तर हे आपलं अर्धा किलो मेथीचं पीठ आहे. तर अर्धा किलो मेथीचं पीठ आणि आपलं खारी खोबरं हे सर्व जे घेतलेलं आहे ते सुद्धा अर्धा अर्धा किलो आणि जे बाकी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते मी 250-250 ग्राम घेतले आहे. त्यासाठी मी इथं 1 किलो तेल आणि 1.5 किलो असा गूळ घेणार आहे. तर इथं मी हे 1-1 किलोच्या 2 गुळाच्या भेल्या घेतलेल्या आहेत आणि आता याला मी किसून घेणार आहे. माझ्या इथे विळा आहे तर मी विळ्याचा वापर करून याला आता छान प्रकारे किसून घेणार आहे. तर एक पूर्ण भेली आणि एक हाफ असं 1.5 किलो गूळ मी इथं किसून घेणार आहे. तर किसून घेतल्याने काय होतं की ते जे गोळे असतात ते पूर्ण एका साईजचे होतात आणि ते लवकर विरघळतात, म्हणून मी जो गूळ आहे तो किसून घेत असते. तर हे बघा, आता माझा हा जो गूळ आहे तो मी पूर्णपणे किसून घेत आहे. गुळाचे आरोग्यासाठी अनेक असे फायदे आहेत. गुळामुळे रक्त शुद्ध होतं, तसेच पोटाचे विकारसुद्धा गुळाने चांगले होत असतात आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गूळ हा खूप महत्त्वाचा मानला जात असतो. तर बाहेरून आल्यानंतर पाहुणे मंडळी असो किंवा घरच्यांनासुद्धा आपण गूळ पाणी हे एक प्रथा म्हणून दिली जात असते. चला तर आता गूळ खिसून झाला, आता लाडू बनवायला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये मी जे सर्व जे पीठ आहे ते भाजून घेणार आहे. तर मी इथं 1 किलो तेलाचा वापर करणार आहे. मी इथं तेलामध्येच हे लाडू बनवत असते. आपण इथं तुपाचा वापर केला तरी चालेल. तर हे बघा, इथं मी आता थोडंसं तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल छान असं तापलं की त्यामध्ये सर्वात आधी आपण मेथीचं जे पीठ आहे जे भिजवून ठेवलेलं होतं ते आधी भाजून घेऊयात. तर तेल छान तपलं की त्यामध्ये मी थोडं थोडं मेथीचं पीठ भाजून घेतलं तर छान असं, कारण हे आधीच भाजलेलं असतं, त्यानंतर आपण दुधामध्ये भिजवतो तर आपल्याला जास्त भाजायची गरज पडत नाही. थोडंसं भाजलं की लवकरच आपलं जे पीठ आहे ते भाजून येतं. आणि नंतर हे जे गरम गरम पीठ आहे ते मी जे एका भांड्यामध्ये गूळ खिसून ठेवलेलं आहे त्यावरच टाकत असते, जेणेकरून गरम जे आणि जे गूळ आहे तो वितळतो. तर इथं मी जे सर्व पीठ आहे ते थोडं थोडं घेऊन भाजून घेतलेलं आहे. माझी जी ही पद्धत आहे मेथीचे लाडू बनवायची, त्या पद्धतीमुळे हे लाडू असे होतात की ते अजिबातही कडू लागत नाहीत आणि हे लाडू आपण इझिली खाऊ शकतो. जे न खाणारे असतील ते सुद्धा हे लाडू आवडीने खातात, कारण मेथीचे खूप फायदे आहेत, पण ते कडू लागते म्हणून सर्वजण मेथी खाणे टाळतात. आणि मेथी म्हटलं की आधीच डोळ्यांसमोर कडू हे दिसतं, त्यामुळे सर्वजण मेथी दाणा खात ना मेथीचे लाडू बनवून खात. पण आपण जर या पद्धतीने मेथीचे लाडू बनवले तर ते अजिबातही कडू होणार नाहीत आणि यांचे जे मेथीचे फायदे आहेत त्याचासुद्धा आपल्याला भरपूर असा लाभ होणार आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याजवळ टाईमच नसतो आणि आपण बाहेरचं खातो वगैरे, यामुळे आपली जी जीवनशैली आहे ती बदलत चाललेली आहे आणि त्यामुळेचा परिणाम आपल्या शरीरावर होत आहे. तर अचानकच वजन वाढणं किंवा दुसरे जे त्रास आहेत ते आपल्याला भयंकर घेरून बसलेले आहेत. तर जे आपण हे मेथीचे लाडू खाल्ले तर त्याचा फायदा असा होतो की आपलं जे वजन, अनियंत्रित वजन आहे ते सुद्धा नियंत्रित करता येतं. तसेच गर्भवती महिलांना सुद्धा याचे खूप असे फायदे आहेत. प्रेग्नन्सीमध्ये जर आपण मेथीचे लाडू खाल्ले तर मधुमेहाचा धोका टाळता येतोच, तसेच स्तनांमध्ये दूध तयार व्हायला सुद्धा मदत मिळते. तसेच जर 9व्या महिन्यात लाडू आपण खाल्ले तर प्रसूती वेदना ज्या असतात त्या सुद्धा आपल्याला सहन करण्याची ताकद यामध्ये मिळत असते. चला तर आता माझे जे मेथीचं पीठ आहे ते भाजून झालं आहे. आता जे खारी खोबरं जे ड्रायफ्रूटचं पीठ आहे ते सुद्धा मी आता छान असं भाजून घेत आहे. छान ते ड्रायफ्रूटचं पीठ भाजून झालं की ते सुद्धा मी गुळाच्या आणि मेथी पिठाच्या सारणावर टाकून देणार आहे. हे सर्व आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि आता आपलं राहतं ते गव्हाचं पीठ भाजायचं. तर चला आता गव्हाचं पीठ भाजूयात. तर गव्हाचं पीठ देखील आपल्याला तसंच भाजायचं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणजे गव्हाचं पीठ छान असं भाजलं जाईल. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि ते आपल्याला छान असं त्याला स्मेल येईपर्यंत, गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. मेथीचे लाडू अत्यंत उपयुक्त असले तरी देखील आता हे कुणी खाऊ नये हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर गर्भवती महिलांनी म्हणजे प्रेग्नंट लेडींनी लाडू खायचे, पण कधी खायचे तर 7व्या महिन्यानंतर आपण हे लाडू खाल्ले पाहिजे. तसेही आपण डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच हे लाडू खाणे योग्य ठरेल. आणि तसेच ज्यांना पित्ताचा त्रास असेल त्यांनी देखील मेथीचे लाडू कमी खाल्ले पाहिजे. चला तर आता माझं जे गव्हाचं पीठ आहे ते छान प्रकारे असं भाजून झालेलं आहे. आता हे जे गव्हाचं पीठ माझं भाजून झालं ते आता मी त्याच मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. गरम गरमच याला सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स होतं. जर थोडं थंड झालं तर त्याला गोळे तयार होण्याची भीती असते. सर्व जे मिश्रण आहे ते मी आधी गरम असताना चम्मचनेच सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने पण व्यवस्थित तसं मिक्स करून घेतलं.
जेणेकरून व्यवस्थित ते मिक्स होईल आणि त्यात गोळे राहणार नाहीत. आता सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे, तर आता लाडू बनवूयात. या मिश्रणामध्ये मी साधारण 1 किलोपर्यंत तेलाचा वापर केलेला आहे. ज्या एवढ्या प्रमाणात आपण त्यामध्ये तेल टाकलं तेवढे ते लाडू नरम होत असतात आणि ते जसं जसं जुने जुने होत जातात तसं तसे ते लाडू आपल्याला अतिशय चविष्ट असे लागत चालतात. तर आधी माझ्या आजींनी मला हे लाडू शिकवलेले होते. तर आजी म्हणायची ते लाडू मुरू द्यायची, म्हणजे जर आपण आज बनवले तर 8-10 दिवस ते तसेच राहू द्यायचे, त्याच्यानंतर आपण खायचे. ही लाडू बनवण्याची पद्धत अतिशय पारंपरिक आहे आणि या पद्धतीने जर लाडू बनवले तर अजिबातही कडू लागत नाही. मोठेच काय तर लहान मुलंसुद्धा हे लाडू खूप आवडीने खातात. मी जेव्हा लहान होती तर मला पण तेच नखरे राहायचे माझे, मी खातच नव्हते, अजिबात मला आवडायचे नाही लाडू. पण जसे मला आजीने हे बनवून दिले, एक वेळा तरी खाऊन बघ म्हणे, खाऊन बघितलं तर तेव्हापासून मलासुद्धा आवडायला लागले. मी अगदी 8-10 वर्षाचीच होती तेव्हापासून हे लाडू खात आहे. माझे लाडू वगैरे बनवून झालेच. तर हे बघा शचीसुद्धा आलेली आहेत आता घरी.
गेलती वेळा तू? नाही नाही नाही, अरे
झोपी जाय, झोपी जाय.
शची फ्रेश वगैरे झाली आणि आता आम्ही आलो आहेत बाहेर, कारण गावातून प्रदक्षिणा निघत आहे. तर आता पौष महिना, मार्गशीर्ष महिना दोघं महिन्यामध्ये शेगावला दिंड्यांची खूप गर्दी असते. तर आमच्या गल्लीने म्हणजे आमच्या रोडावरून जेवढ्या पण दिंड्या जातात तर त्यांचा मुक्काम आमच्या इथं असतो. तर गावात आज ह्या दिंडीचा मुक्काम होता. तर गावात मुक्काम असलं म्हणजे पूर्ण गावातून ते प्रभात फेरी काढत असतात. खूप मोठी अशी दिंडी होती आणि यात टाळकरी म्हणून महिला मंडळसुद्धा होत्या आणि छान अशा त्यांनी पावल्यासुद्धा खेळल्या, पण माझा ते शूट करता आले नाही. आणि तेच नाही तर त्यांनी पालखीसुद्धा खूप छान अशी डेकोरेट केलेली होती. गजानन महाराजांची मोठीशी मूर्ती होती आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं त्यांना. पालखी आणि दिंडी निघून गेली आणि आम्ही आलो आता घरी.
का बरं झोपली खाले? अरे काय आहे तसं? काय केलं तू बाबाले?
तेल लावलं, तेल लावलं पायाले.
कुठं लावलं? पायाला लावलं का? हा, तुझ्या बी लावलं का?
हा मामा आला, मामाच्या पायाला लावला.
मामाच्या कर बाळा, मामा आला.
मामाची मालिश कर चांगली, पाय कुठून झोपली आहे.
हे मामा आला आपला. मामा मामा आज लय भाऊ झालाय, मोठा भाऊ झाला मामाच्या पायाला.
मामा चांगलं तेल.
विचार बाबूले झाला का?
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी अतिशय चविष्ट असे मेथीचे लाडू तुमच्यासोबत शेअर केले. तर तुम्हाला हा video आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि काही अडचण असल्यास कमेंट करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.